मध्ये ती महिला ज्या ज्या दुकानात जाते त्यांची नावं येणार, अजून कमीत कमी तेरा चौदा लोक होणार. ज्या वेळेला ह्या चौदा लोकांवरती कारवाई होणार किंवा त्यांच्याकडे जाणार, जसं पुण्यामध्ये झालं, एकाच्या मोबाईलमध्ये दुसऱ्याचा नंबर, त्याच्या नंबरवरती तिसऱ्याची चिठ्ठी, हे सगळं तुम्ही जे गणित बसवलं, तेवीसशे ग्रॅमचा गुन्हा सत्तावीस किलोवर गेला रिकव्हरी, तोच त्यांना पॅटर्न आपल्या बारामतीत राबवायचा. मग हा बारामतीत पॅटर्न राबवायचा विचार यांचा ज्यावेळेस लक्षात आला त्यावेळेस ह्या संबंधित सर्व घटनेला आम्ही कागदावर घेतलं. पहिल्यांदा कागदावर घेताना मी आधी बापूंचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलेलं आहे. बापू असतील, आपले अमोल शेठ असतील, त्यांची फॅमिली असेल, त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाला आपण रेकॉर्डवर आणलं, त्यांच्या कागदोपत्री सगळी तयारी केली आणि दुसऱ्या दिवशी सर्वांना घेऊन आम्ही डायरेक्ट आयुक्तालय गाठलं आणि आयुक्त कार्यालयामध्ये समोर बसून ज्या पद्धतीने आपण कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करतो अगदी त्या पद्धतीने समोरच्या अधिकाऱ्यांना आम्ही धारेवर धरून तो प्रश्न विचारला. म्हणजे त्यांची आता रिकव्हरी तर बाजूलाच झाली, परंतु त्या लोकांची आता इन्क्वायरी बसली. असे एकूण मामा चौदा ते सोळा अधिकाऱ्यांची फक्त पुणे जिल्ह्यातल्या आता इन्क्वायरी चालू आहेत आपल्या समितीच्या माध्यमातून. आणि ह्या लोकांना ह्या लोकांच्या नुसत्या इन्क्वायरी चालू नाहीयेत तर त्यांचे जबाब सुद्धा झालेले आहेत. तर भविष्यात येणाऱ्या काळामध्ये जर आपण एकीने आणि
तेच सांगतोय मी तुम्हाला की पोलीस लोक चांगलं चुकीचं काम, म्हणजे साप चुकीचं काम केलं घाबरतो. दुसरे चुकीचं काम त्यांना एवढ्या होतच नाही.
तर ज्यावेळेला ज्यावेळेला ह्या सगळ्या कारवाई झाल्या तर ह्या कारवाईमध्ये आम्ही त्या सर्व अधिकाऱ्यांना, आता वरिष्ठांना हे माहिती असतं नसतं आपल्याला माहित नाही, परंतु आपलं काम आहे की आपण कुठलीही गोष्ट कागदावर आणणं बंधनकारक आहे. आता त्या ठिकाणी मी जर समजा अजितदादांना किंवा एखाद्या मंत्र्याला बाहेर केलं असतं किंवा एखाद्याला बोललो असतो तर तो विषय कुठे गेला असता? कायद्यात राहिलाच नसता ना. तो एका म्हणजे एक मतदार, एक नेता आणि एक पोलीस इथं आला असता. तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायला जागा राहिली असती का? शंभर टक्के नाही. आपण आधी पेपरवर्क तयार केला, गणेश संपूर्ण मंत्रिमंडळाला, अगदी गृहमंत्र्यापासून सर्वांना त्या प्रकरणाच्या प्रत पाठवून दिलेल्या आहेत. त्याचीही कारवाई शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अगदी आपण त्या अधिकाऱ्यांना घरी बसवल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, कारण जनतेचं काम केलेलं आहे. आता हे काम करत असताना त्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेला हे चुकीचं काम केलं आणि ह्यांचा पुणे पॅटर्न हा बारामतीत आपण चालू दिला नाही आणि तो बारामतीत नुसता चालूच नाही दिला तर पुण्यामध्ये सुद्धा विरोधात आपली समितीच आहे. ज्या लोकांनी रिकव्हऱ्या दिल्या त्याच्यामधील एक आटणीवाले सागर शेठ, सागर चव्हाण म्हणून, आज त्या माणसाला मी हायकोर्टामध्ये नेलेलं आहे. परवा दिवशी सात तारखेला त्याचा जामीन मंजूर झाला अटकपूर्व, एक मिली ही रिकव्हरी दिलेली नाही. संबंधित एका आपल्या नेत्यांनी पोलिसांना फोन करून सांगितलं होतं की बाबा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मला प्रश्न विचारायला लागले लोक की तुम्ही रिकव्हरी द्यायला लावली, एक आमदार आला तिथं, आमदारांनीही त्या सराफाला रिकव्हरी द्यायला लावली, मग ते बारामतीवरून समितीवाले आले आणि त्यांनी एक मिली पण रिकव्हरी दिली नाही. हे कसं काय झालं?
हे पुण्यामध्ये घडलेली घटना आहे. मग त्या संबंधित नेत्यांनी रात्रीच्या साडे अकरा वाजता त्या तपास अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं की तो सागर चव्हाण अटक करायचा आणि त्याच्याकडून रिकव्हरी वसूल करायची. आता आपण चांगलं काम करतोय, त्याच्यामध्ये एक अधिकारी आपल्याही थोडासा कॉन्टॅक्ट मधला होता, त्यांनी आपल्या जिल्हाध्यक्षांना फोन केला रात्री साडे अकरा बारा वाजता आणि त्यांनी सगळी हकीकत सांगितली की तुमच्या बाबतीत असं असं घडणार आहे आणि अशा अशा व्यक्तीचा फोन आला होता, मी नाव कोणाचं घेणार नाही. हे नाव आता आमचं सगळं मग बारा वाजता आमची सूत्र फिरली आणि सकाळी त्याचा अटकपूर्व दाखल केला आणि त्याचा अटकपूर्व दाखल करून त्याला सेव्ह करून ठेवला. तर तिथं सुद्धा त्या व्यक्तीचं नाव त्या एफ I R मध्ये नाही बरं का वकील साहेब, कुठल्याही रिमांडमध्ये त्या व्यक्तीचं नाव नाही, कुठल्याही कोर्टाच्या कुठल्याच कागदात त्याच्यावर गुन्हा दाखल नाही. मग ह्याच्याला रिकव्हरी कुठली मागत होते, हा कायदेशीर प्रश्न आहे. पण त्यांना ते उत्तर देता येणार म्हणून त्यांनी काय केलं, पाठीमागे त्यांनी जे काय म्हणजे आपल्या समितीला भेटण्याच्या आधी जे काय चार दोन रिकव्हरी त्याच्याकडून झाल्या होत्या, म्हणजे बेकायदेशीरच, कायदेशीर नाही, कायदेशीरमध्ये तो जो लढला होता तर त्यांनी जामीन घेतलेला आहे, हे सगळं रेकॉर्ड तयार केलं आणि पोलिसांनी कोर्टाला हे हॅबिच्युअल आहे असं दाखवायचा प्रयत्न केला. म्हणजे इतका नालायकपणा ह्या लोकांचा चाललाय. म्हणजे आपण ज्यावेळेला आपण लिगली जातो ना तर लिगली अडचणी पण तेवढ्याच आहेत, पण आपल्यामध्ये तेवढी इच्छाशक्ती पाहिजे लढण्याची, आणि आपण लढू आणि आपण ह्या लोकांना फेस होऊ त्यावेळेला निश्चित आपल्याला ह्याच्यामध्ये सहकार्यच होणार आहे. काय आणि समिती आम्ही तुम्हाला तेच शिकवतोय की तुम्हाला कायदेशीर जायचंय, कुणालाही आम्ही कुठल्याही प्रकारच्या नेता मंडळी घेऊन तुमची रिकव्हरी थांबवणार नाही. तुमचा अधिकार आहे, त्या अधिकाराला आपण जिवंत करू. ज्या पद्धतीने पुण्याची होणारी घटना किंवा पुण्याचा स्कॅम बारामतीमध्ये येऊ पाहत होता, आता त्या दिवशी खरं तर प्रश्न असा पडला होता माझ्यापुढं की आता समितीच्या माध्यमातून मी राज्यभर काम करतोय, एवढ्या ठिकाणी काम करतोय, अगदी गणेश साहेब संपूर्ण राज्यातल्या एस पीला भेटून आपण ह्या एस ओ पीचं पालन व्हावं ह्याच्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देतोय आणि त्याच्यामध्ये आम्ही हे उल्लेख करतोय की आमच्याकडे येणारं जे सोनं आहे हे चोरीचा माल हा शंभर टक्के आमच्याकडे येत नाही, तो बँकांमध्ये जातोय. आपण कधीतरी आपला तपास हा बँकांकडे बी वळवला पाहिजे. आता हे लोक बँकेकडे का जात नाहीत त्याची कारण आहेत. बँकेत जर जायचं म्हटलं रिकव्हरी मागायला तर पोलिसांना त्यांना रितसर नोटीस देणार आहे, मग ती रितसर नोटीस जर त्यांनी त्याला दिली किंवा ती रिकव्हरी केली तर ती लिगली झाली, मग आता ह्यांना कशी मिळणार, बरोबर आहे ना? आणि चोऱ्या तर होत आहेत. आता चोऱ्यामध्ये तुमची चोरी झाली दहा ग्रॅमची, तुमची फिर्याद आहे शंभर ग्रॅमची आणि वसुली होती एक किलोची, बरोबर आहे ना? म्हणजे फिर्यादीला किती मिळणार आहे? पाचच ग्रॅम. त्यांनी दहाच ग्रॅम केलेलं असतं, हे पोलिसांनाही माहिती की हे आपण वाढवून चढवून सांगितलेलं आहे, पण वसुली मात्र शंभर टक्के एक किलोची होती. मग ही एक किलोची रिकव्हरी कशामुळे होती?
कोण कारणीभूत आहे याला? आपण व्यवसाय करतोय. आपण व्यवसाय करत असताना आपण कायदेशीर मार्गाने व्यवसाय करतोय. आज तुम्ही जीएसटी भरता, इन्कम टॅक्स भरता, सगळं काय करता, आणि मग ह्या लोकांना तुम्हाला घ्यायचं कारण काय? तुम्ही उतरा. ज्यावेळेला तुम्ही कागदावरती याल, कागदाने तुम्ही ज्यावेळेला बोलायला चालू कराल त्यावेळेला निश्चित तुम्हाला याचा फायदा होईल. आता ही एक एक किलोच्या रिकव्हरी करून ह्या कशामुळे व्हायला लागल्या की तुम्ही फक्त कागदाला कागद मागत नाही म्हणून. ज्या दिवशी तुम्ही एफ I आरची कागद मागायला चालू करसाल, ज्यावेळेला तुम्ही कागदावर येचाल, त्यावेळेला ह्या जे पुढे जाऊन जे वसुल्या होतात ह्या वसुल्या कुठेतरी थांबल्याशिवाय राहणार. आणि ह्या थांबवायची ताकद ही फक्त संविधानामध्येच आहे, ह्या बाजार बोंडग्यामध्ये नाही. बाजार बोंडगे तुमची रिकव्हरी थांबवू शकत नाही. ह्यांना फक्त नेतेगिरी करायची. तर तुम्हाला सांगतो गणेश शेठ, बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये ज्यांनी रिकव्हऱ्या दिल्या आतमध्ये आणि बाहेर येऊन ज्यांनी एक मिली बी रिकव्हरी दिलेली नाही, ह्या ढाणे वाघ असे नालायकपणाचे सत्कार ज्यांनी केलेत ना त्यांच्यावर मी केसेस केलेले आहेत. अगदी पुरावे.